मनसे महायुतीत सहभागी होण्याबाबत फडणवीसांनी संकेत दिलेत. मनसेनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतल्यापासून जवळीक वाढली असं फडणवीसांनी म्हटलंय. राज ठाकरे महायुतीसोबत राहतील अशी अपेक्षा आहे. ते मोदींना पाठिंबा देतील असा विश्वासही फडणवीसांनी व्यक्त केलाय. त्यामुळे उद्याच्या पाडवा मेळाव्यात राज ठाकरे काय भूमिका घेतायत याकडे आता लक्ष लागलंय.
मनसेनी जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी दोन हजार चौदा साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.